तर काय झालं मंडळी, गेले होते मार्केटमध्ये भाजी आणायला, समोरच चिवईची भाजी दिसली, राहावलंच गेलं नाही आणि घरी घेऊन आले. चिवईची भाजी आमच्याकडे म्हटल्या जाते खानदेश आणि विदर्भामध्ये, इकडे चिगोळची भाजी म्हटल्या जाते. ते घरी घेऊन आले म्हटलं तर आज कढी फुणक्याचाच बेत आपण बनवायचा. नॉर्मल कढी जी असते ती असते आणि फुणके हा प्रकार आमच्याकडे म्हटला जातो, म्हणून मी त्याला कढी फुणकेच हे म्हणणार आहेत. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे आणि आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. त्या ठिकाणी एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहेत, अर्धी वाटी मटकीची डाळ आणि अर्ध्यापेक्षा पण कमी हरभरा डाळ घेतली. मुगाच्या डाळऐवजी तुम्ही तूरची डाळ पण वापरू शकतात किंवा मसूरची डाळ पण, म्हणजे मिक्स डाळीचं तुम्ही बनवू शकतात. आपल्याकडे जेव्हा भाजी नसेल चिवळची भाजी तेव्हा तुम्ही या प्रकारचं ते पद्धतीनं तुम्ही करू शकतात. हे आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून 2 तास भिजत घालून घ्यायची आहे. तर डाळ भिजली, आपण भिजत चालली तोपर्यंत आपण भाजीकडे बघूया. तर भाजी मी आधीच निवडून ठेवली तिची. चिवायची भाजी अशी ओळखायची की बारीक पानं असतात त्याला आणि थोडे लालसर देठ असतात त्याचे, खूप बारीक बारीक पानं असतात त्याचे. फक्त आपल्याला त्याचे देठ काढायचे, जे शिरा असतात ना त्या पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे. धुताना मात्र आपल्याला पसरत भांड्यामध्येच धुवायची, कारण त्याला माती वगैरे लागलेली असते. तर ही भाजी मी आता एका पाण्याने धुतली आहे, परत तीच भाजी मी 2 पाण्यानं पुन्हा धुवून घेणार आहे. पण आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी फक्त एकाच पाण्यात धुणार आहे, कारण त्याला माती लागलेली असते खूप. तुम्ही पाहू शकतात खाली किती आपलं काळपट अशी माती राहिली आहे, म्हणून आपल्याला नेहमी हे पसरत भांड्यामध्येच धुवून घ्यायची आहेत. भाजीला आपण कट करून घेऊयात. ही भाजी कट यासाठी करायची, जेव्हा आपण ते फुनके करतो किंवा पिठलं करू तेव्हा ते दाताखाली अटकतात लांब लांब शिरा, म्हणून आपल्याला कट करून घ्यायची. तर डाळ पण आपली मस्त भिजली आहे, त्याला वाटून घेऊयात. तर आपल्याला ही डाळ पाणी न घालताच वाटून घ्यायची, किंवा हवं असल्यास थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, पण शक्यतो पाणी नसतानाच घालून घ्यायचं, सारण आपलं पातळ होईल. थोडंसंच पाणी घालायला लागत असलं तर, आणि थोडी जाळ पण असली तरी काहीच हरकत नाही. असं नाही की पूर्ण बारीकच पाहिजे, थोडं जाडसर पण चालतं. एका भांड्यामध्येच ते वाटलेली डाळ काढून घेऊयात. तर बाकीची डाळ राहिलेली होती त्याच पद्धतीनं मी याच भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तेच भांडं घेतलेलं आहे. हिरवी मिरची घेतली, लसूण पाकळ्या घेतल्यात आणि अद्रक आणि एक चमच्याभर जिरं घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे लाल तिखटामध्ये पण करू शकता किंवा हिरवी मिरचीमध्ये पण. मिक्सरमध्ये ग्लँडर करून घेऊयात. तर मिक्सरमध्ये वाटून झाले तर आपलं हे सर्व मिश्रण आपल्याला वाटलेल्या डाळमध्ये घालून घ्यायचं आहे. खूप छान असं होते. जेव्हा किंवा आपल्याकडे भाजी नसेल तेव्हा मिक्स डाळीपासून पण तुम्ही असं बनवू शकता. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 बारीक चिरलेले कांदे घ्यायचे आहेत. कांदे मात्र थोडं 2-3 जास्त घाला यामध्ये, म्हणजे खूप छान लागतात ते. मस्त वरतून हिरवी हिरवी गार कोथिंबीर घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण जे चिवईची भाजी बारीक केली होती ते त्यात घालून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं आपल्याला हिंग पण घालायचं बरं का, म्हणजे पचायला अगदी खूप हलकं जातं, म्हणून आपल्याला थोडंसं हिंग आणि वरतून कट केलेली भाजी घालून घ्यायची.
तुमच्याकडे भाजी नसेल जेव्हा केव्हा तेव्हा ते सगळं मिक्स डाळी करून तुम्ही असे फुनके बनवू शकतात. पण भाजी असली तर खूप छान लागतं असं. आज समोर दिसली म्हणून राहायलाच गेलं नाही, घरी घेऊन आले. खूप छान असं फुनके होतात. कढी फुनकेच खायचं मन होतं आज. आणि महिन्यातून आमच्या इथं हा एक मेनू एकदा तरी हा मेनू होतच असतो. तर हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायल्यानंतर आपल्याला हे वाफलून घ्यायचे. तर एक चाळणी घ्यायची, तुम्ही यामध्ये इडली पात्रात पण करू शकता, पण चाळणीमध्ये पण करू शकतात किंवा इडली पात्रात पण. चाळणीला आधी आपण ज्या भांड्यात वाफलवणार आहोत, स्टीम करणार आहोत, त्याला आधी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही छोटे छोटे गोळे करून घेऊ शकतात किंवा लांब सडक नारळासारखे गोळे पण करू शकतात. गावाकडे तर मोठं असं चाळणी घेतात, त्यात पराठ्या किंवा तुराट्या टाकतात त्यावर आणि त्यावर असे मोठे मोठे नारळ करून सनी वाफलून घेतात. त्याची टेस्टच एक वेगळी लागते. तर आपल्याकडे तसं नाही आहे काठ्यावर तर तुराट्याच्या काठ्या, म्हणून आपण मी चाळणीवरच स्टीम करून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ठेवून घेतलेत फुनके आणि कढीमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यावेळेस आपल्याला 10 ते 5 मिनटंच इथं वाफलून घ्यायचं आहे, स्टीम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कढी करून घेऊयात. त्या ठिकाणी मी अर्धा लिटर ताक घेतलं आहे. तुम्ही दह्याची पण करू शकता किंवा ताकाची करू शकता, जशी नॉर्मल रेग्युलर खातात तुम्ही तशी. त्या ठिकाणी मी बेसन पीठ घेतले. तर मी बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ पण घालू शकता. नेहमीच मी काय करते, कढी करताना बेसन पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरत असते, पण आज मात्र बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण ज्वारीच्या पिठांना त्रास होत नाही कढी करताना, म्हणून मी ज्वारीचंच पीठ घालत असते. फोडणी करून घ्या. फोडणीसाठी जिरं मोहरी घालून घ्यायचे आहेत, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण त्याचा ठेचा तयार केला होता तो त्यात घालून घ्यायचा आहे. परतून घ्यायचा आहे. थोडीशी एक चमचाभर आपल्याला हळद घालून घ्यायची आणि जशी आपण कढी करतो त्याच पद्धतीने ती कढी करायची. तुम्ही आमच्या गावाकडे कढी खिचडी पण केल्या जाते किंवा कढी फुनके पण केल्या जातात. कढी फुनके फुनके म्हटले की कढी ही त्यामध्ये आलीच आहे. खूप छान असं टेस्ट लागते त्याची आणि फुनक्यासोबत कढी अगदी खायला एकच नंबर लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. तर आपलं जेवढं लागत तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मात्र आपल्या चमच्याच्या साहाय्याने हलवत राहून घ्यायचे. आपण जर गॅस मोठाच ठेवला आणि चमचा नाही ठेवला तर कढी आपली उतू जाते आणि कढी फुटते, टेस्ट लागत नाही, अजिबात चव लागत नाही त्याला. म्हणून आपण सारखं चमच्यानं हलवत राहायचे, ते कढी आपल्याला अजिबात फुटू द्यायची नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे त्याला आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि मोठा गॅस करून आपल्याला सारखं हलवतच राहायचं आहे त्याला, म्हणजे आपल्याला कढीला फुटू द्यायचं नाही, तसंच गदक येऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण गॅस मोठाच ठेवला आहे आणि सारखे हलवत राहिल्यामुळे कढी फुटलेली नाही, तर कढी पण आपली तयार झाली. तर 10 मिनटं झालेत आपली इथं फुनके पण आपली इथं वाफलून निघाले आहेत. अशा पद्धतीनं फुनके केल्या जातात. ते असे तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा त्याला परतून पण खाऊ शकतात.
त्या चाळणीतून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे ते आणि फोडणी करून घ्यायची आहेत आपल्याला. असे पण खायला खूप छान लागतात. तुम्ही भाकरी चपातीसोबत नाही खाल्लं, नुसते जरी खाल्ले असे तरी पण एकच नंबर लागतात ते. आणि सगळ्या कडधान्य डाळीपासून बनवलेलं आहेत. भाजी असली तर घालायची किंवा नाही घातली, फक्त तुम्ही डाळीपासून पण ते बनवू शकतात. तर फोडणी करण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखट घालणार आहेत, तुम्ही यामध्ये पण हिरवी मिरचीचा वापर करू शकता. ज्या आधी आपण डाळीमध्ये हिरवी मिरची घातली होती ना, तसे तुम्ही हिरवी मिरची घालू शकता. पण मी त्यामध्ये हिरवी मिरची घातलीत आणि फोडणी करता मी लाल तिखट घेणार आहेत. म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतं आणि टेस्ट पण जरा वेगळे लागतं. तर हिरवी मिरची आणि लाल तिखट परतून झाले, त्यातच आपण जे फुनके तयार केले होते ते मिक्स करून घेतले चमच्या साहाय्याने आणि तेच त्यात घालून परतून घ्यायचे आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि गावाकडची रेसिपी सगळ्यांनाच आवडेल आणि एकदा तुम्ही नक्की करून बघा. मस्त परतून घ्यायची त्याला आणि वरतून थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ आपल्याला थोडं बेतातच घालायचं आहे, कारण आधीच आपण डाळीमध्ये डाळ बारीक केली होती, त्यात आपण थोडंसं मीठ घालून घेतलं होतं, म्हणून आपल्याला त्यात थोडंसंच मीठ घालून घ्यायचं आहे. वरतून मस्त हिरवी हिरवीगार कोथिंबीर घालायची. आपण आधी पण घातली होती, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं आणि खायला पण अगदी चवदार लागतं ते. आमच्या इथं महिन्यातून तरी एकदा तरी हा मेनू केलाच जातो, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता आपले फुनके तर तयार झाले. फुनके आपण जे गोल गोल गोळे केले ते त्याला फुनके म्हटलं जातं. आता हे आपण पिठलं झालं एक प्रकारचं, म्हणजे कढी फुनके पण म्हटलं जातं आणि पिठलंही म्हटलं जातं. तर आपली फुनके इथं मस्त गरमागरम तयार झाले आहेत. तुम्ही साईडला पण असेच गोळे ठेवले आहेत अशा पद्धतीनं कढी. तर आजचा बेत तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.